महाविकास आघाडी आणि महायुती यांचा जाहीरनामा वाचल्यानंतर एक बाब लक्षात येते, ती म्हणजे या महाराष्ट्राला दुबळं बनवायचंय, आर्थिक विकलांग बनवायचंय, लाचार बनवायचंय, परावलंबी बनवायचंय. आणि हे सगळं बघत असताना सतसत विवेकबुद्धी जागरूक असलेल्या नागरिकाच्या समोर काही ओळी येतात, त्या आहेत संत तुकोबारायांच्या. ते असं म्हणतात, बुडते हे जन न देखावे डोळा म्हणून कळवळा येत असे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे महायुतीनं दीड हजार रुपये महिना महिलांना सुरू केला आणि आता त्याला काउंटर म्हणून महाविकास आघाडीनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही तीन हजार रुपये महिना देऊ म्हणून सांगितलं. त्यानंतर महायुतीचा परत या निवडणुकीसाठीचा जाहीरनामा आला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आम्ही पंधराशे रुपये महिना आतापर्यंत देत आलोय, साडेसात हजार रुपये आम्ही महिलांना दिलेत आणि आता त्याच्यामध्ये प्लस करून आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत. म्हणजे चढाओढ लागली आहे जनतेला भीक द्यायची. होय, जे फ्रीमध्ये मिळतं त्याला भीकच म्हणतात. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे काय की महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी काय घोषित केलं की आम्ही चार हजार रुपये महिना बेरोजगार तरुणांना देणार आहोत. मला सांगा, बेरोजगार तरुणांमध्ये इतकी शक्ती आहे की त्याला जर रोजगार दिला तर तो पंचवीस ते तीस हजार रुपये त्याच्या घामाचे, त्याच्या कष्टाचे, त्याच्या स्वाभिमानाचे कमावणार आहे. परंतु ते तुम्हाला करायचं नाहीये, तुम्हाला त्याला फक्त आमिष द्यायचंय, चार हजार रुपये महिना द्यायचा आहे. एकंदर या सगळ्या जर योजना बघितल्या तर ह्या भिकेला लावणाऱ्या आहेत. म्हणजे एकेकाळी आपले सेनापती बापट म्हणायचे, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीरवैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार भारताचा. तो महाराष्ट्र जर भारताचा आधार ठेवायचा असेल तर या भीकमांग्या योजना बंद करून हा महाराष्ट्र स्वतःच्या पायावर उभा करणं गरजेचं आहे. या महाराष्ट्रावर कोट्यावधी म्हणजे नऊ लाख कोटीपर्यंतचं कर्ज झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये दरडोई कर्ज हे एक ते दीड लाख रुपये आहे. याचा विचार या फुकट्या योजना वाटणाऱ्या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांनी करणं गरजेचं आहे. हे मतांसाठी स्वतःला, देशाला आणि तुम्हाला सुद्धा विकायला मागे पुढे पाहणार नाही. सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवून समोर येणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की गलत का विरोध खुलकर कीजिए, क्योंकि इतिहास टकराने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वालों का नहीं. त्यामुळं हे जे काय चार हजार रुपये बेरोजगारांना मदत महिला देणं असेल, हे महिलांना तीन हजार रुपये, एकवीसशे किंवा दीड हजार रुपये देणं असेल, दुसऱ्या फ्री गोष्टी देणं असेल, याचा विरोध केला पाहिजे. त्याच्यामध्ये काही गोष्टीचं स्वागत करावं, कुठल्या की वृद्धांना दीड हजार रुपयाचे एकवीसशे रुपये करताय, स्वागत आहे. त्याच्यानंतर निराधारांना महिना देताय, स्वागत आहे. अपंगांना महिना देताय, स्वागत आहे. जो जो विकलांग आहे, जो ज्याला इतर माणसांप्रमाणे व्यवहार करता येत नाही, इतर माणसांप्रमाणे शक्तीचा वापर करता येत नाही, अशाला जर तुम्ही दिलं तर सर्वांच्या टॅक्समधून त्याला म्हणतात माणुसकी. आणि अशा मतांसाठी जर तुम्ही जोगवा मतांचा जोगवा घेण्यासाठी करत असाल तर त्याला म्हणतात भीक. ही भीक नकोय, घामाचं दाम हवे. एकीकडे तुम्ही ladaki bahin चालवताना तिचं तुम्ही म्हणता की पंधराशे रुपये दिले ना हा व्यवसाय थाटला आणि तो व्यवसाय झाला ना अशी प्रगती झाली. मला सांगा, आपण स्त्रीला काय म्हणतो? शक्ती, सद्बुद्धी आणि संपत्ती याचं रूप म्हणजे स्त्री आहे. ती घर चालू शकते तर ती पंचायत सुद्धा चालू शकते आणि देश सुद्धा चालू शकते. तिच्या घरामध्ये लागणाऱ्या वस्तूचा जीएसटी किंवा टॅक्स हा जर कमी केला तर ते बेटर राहील. कारण की हे जे पंधराशे रुपये खात्यामध्ये महिन्याला घ्यायला गोड वाटणार आहेत किंवा जे काही आता जे घोषणा करत सुटलेत ते घेताना गोड वाटणार आहे, परंतु दुसरीकडे टॅक्स पण तसाच वाढणार आहे. तुमची स्टॅम्प ड्युटी शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर तुम्हाला आता पाचशे रुपयाला खरेदी करावा लागणार आहे. हे तुम्ही विचार करा आणि सर्व नागरिकांनी मिळून या सगळ्या नेत्यांना हे सुनवा आणि टॅक्स पेयर लोकांनी विशेष करून जागरूक व्हा. त्यानंतर karjmafi, शेतकरी karjmafi हा सुद्धा त्यातलाच एक भाग आहे, परंतु शेतकरी कर्जमाफीची मागणी कधीच करत नाही. तो मागणी करतो की प्रचंड घाम गाळायचा आहे, प्रचंड हार्डवर्क करायचंय शेतामध्ये, मातीतलं सगळं काम आहे आणि मातीतलं सगळं काम करत असताना आव्हानं आहेत, जीवाला धोका आहे. अशा याच्यामध्ये त्याचं म्हणणं आहे की इतकं रक्त आटवून पिकवलेल्या मालाला जर तुम्ही भाव देत नसाल, आम्ही मरत असेल तर मग भावही नाही तर किमान karjmafi तरी द्या, अशी मागणी शेतकऱ्याची असते. शेतकऱ्याची मागणी karjmafi कधीच नसते. त्याची पहिली मागणी असते की आमच्या शेतमालाला भाव द्या. त्याच्यामुळं फुकट वाटणं बंद करा. जे काय स्किल असतील त्याच्यासाठी सबसिडी द्या, त्याला त्याच्यासाठी योजना आणा. परंतु हे काय फुकट्या योजना की तुम्ही घरी आबत बसा, आम्ही तुम्हाला दीड हजार रुपये दोन हजार रुपये देऊ आणि महाविकास आघाडीमध्ये तीन हजार रुपये देऊ. साधं त्या अजित पवारांनी दीड हजार दीड हजार रुपये महिना देताना सांगितलं की पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये बजेट याला गुंतलं आणि बाकीचे सगळे कामं कसे ठप्प झाले, थांबलेत. आणि त्याच पद्धतीनं आता हे महाविकास आघाडीवाले म्हणतात की आम्ही तीन हजार महिन्याला देऊ, म्हणजे हे चौऱ्याण्णव ते अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपये त्या योजनेसाठी देणार. कुठनं कर्मचाऱ्यांचे पगार करणार, कुठनं बाकीच्या योजना चालवणार, कुठनं बाकी सगळ्या गोष्टी हे चालवणार, कसं होणार? हा विचार या महाराष्ट्राच्या मनात आला पाहिजे आणि या चुकीच्या गोष्टीला सगळ्यांनी खडसावलं पाहिजे, विरोध केला पाहिजे. अन्यथा येणारे दिवस खूप वाईट आहेत. भारताची श्रीलंका व्हायला वेळ लागणार नाही, या देशाची वाट लागायला वेळ लागणार नाही. आणि यांना फक्त नेत्यांना मतांचा जोगवा हवा असेल आणि तुम्ही लाचार होऊन त्यांच्या फुकटच्या योजना घेऊन जर त्यांना मत देणार असाल तर लय अवघड आहे, खूप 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 अवघड आहे. आणि म्हणून सत्सद्विवेक बुद्धी जागरूक असणाऱ्यांनी, टॅक्स पेयर लोकांनी, हुशारांनी समोर या. भारताला स्वातंत्र्य हे कित्येकांनी आहुती दिल्यानंतर मिळालेलं आहे, ते असं गुलाम बनून घालवू नका. त्या स्वातंत्र्याचा अर्थ समजून घ्या. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.